आपलं घर असं प्राणी पक्षानं भरून दिसतंय. आता भारी वाटायला लागले हे पोपटं, हे ससे, ते गरुड, कासव, कुत्रे, कोंबड्या, भारी वाटतंय. छोटंसं घर पण सगळं भरीव असं. आता हे किकून माझ्या कानामध्ये हे गुदगुल्या करायला आहे पोपट. इकून ससा कोमलच्या मांडीवर चाललेला आहे. तिथं साईडला गरुड आहे आपला. गरुडाला एक पाय नसल्यामुळे आता त्याला निसर्गात सोडू शकत नाहीत. ते पूर्ण झालं आता, ते का आता फिट झाला आहे ते आता. पण निसर्गामध्ये असो एक पंख आणि एक पाय नाही, आपल्याकडे तो कायम राहील. पण हे आपलं जास्तीत जास्त प्रयत्न असते ना हे सशाचं. आता ह्याचं नाव सोशल मीडियावर टाकल्यानंतर सोन्या नाव टाक वाटलं की त्यांनी एक जण सजेशन केलं की सोन्या नाव चांगलं आहे. आता आपण हे सोन्या नावच ठेवलेलं ह्याला. भारी आहे. आपल्याकडे आहे ना अजून एखादा महिना हा, पण ह्याला निसर्गात सोडून द्यायचा. पण सध्या तरी आपल्याकडे असा गुटगुटीत व्हायचे प्रयत्न करा, लवकर लवकर खायचे. आणि तिकून ते आपले पोपटं, आता तीन पोपटं आहेत, तर तीन पोपटापैकी आता मोगली बऱ्यापैकी मोगलीला पंख आलेले आहेत. ज्यावेळेस ते उडायला लागेल त्या टायमाला निसर्गात सोडून द्यायचं. काही जणांचे फोन मेसेज येतात मला की आम्हाला पोपट द्या सर. पोपट कशासाठी पळायचा आहे? पिंजऱ्यात ठेवण्यासाठी, त्याचं आयुष्य अख्खं जेलमध्ये काढण्यासाठी? नका असं करू. एक फुटाच्या पिंजऱ्यामध्ये त्याला आपण आयुष्य 20-25 वर्षे कोंडून ठेवायचं. न काही गुन्हा करता. हां, गुन्हेगार असन, त्यांनी खून केला असन, बलात्कार केला असन किंवा काय कुणाला हे हानी पोचली असेल तर साहजिकच त्याला आयुष्यभरमध्ये जेलमध्ये ठेवलं काय वाटत नाही. पण न काही गुन्हा करता आपण त्याला जेलमध्ये ठेवतो हे काही योग्य नाही. त्याच्याबद्दल मला कोणीही पोपटाबद्दल फोन मेसेज करत जाऊ नका. दुसरी गोष्ट आहे की कधी असं वाटलंच की पोपटच पळावं तर एक दिवसच फक्त माणसाला कोंडून ठेवा, बघा कसं वाटतंय. लॉकअपमध्ये आरोपी बघतो मी, इतके गुदमरून जाते तर एक दिवस 2 दिवस सारखं विचारतात PCR किती दिवस आहे साहेब, PCR किती दिवस आहे. त्यामुळे समजून घ्या, विनाकारण एवढ्याशा एवढ्याशा खोलीमध्ये कुणाच कोंडून नाही ठेवायचं. सध्या आपल्याकडं आहेत, आपण लवकरात लवकर प्रयत्न करू ह्यांना पंख यावा, निसर्गात सोडून देऊ. हा जीव लागतंय आपल्या, प्रत्येक जनावर आपल्या जीव लागत आहे, पण पर्याय नाही. त्यांचं आयुष्य ओरिजिनल निसर्गात आहे. निसर्गात ओढल्यानंतर हे निसर्गात ससा फिरायला कसलं भारी वाटेल. त्याच्यामुळं आपण लवकर लवकर प्रयत्न करू हे निसर्गात जाण्याचे. काय असून कुणाला अडचण असेल तर आपण त्याला मदत करत जाऊ आणि असंच आयुष्य सुंदर प्राणी पक्षामध्ये घालूया. भारी वाटतंय, कधीच आपल्या घरामध्ये दुःख नसतंय, कारण की हे प्राणी पक्षी आपल्यासोबत असते. तर चला, आयुष्यामध्ये लय आनंदी जीवन आहे प्राणी पक्षी असल्यामुळं. अजून यातला आनंदी करून अजून जास्तीत जास्त प्राणी पक्षी सांभाळूया. धन्यवाद.